नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. महिलांनी स्वतःच्या पायावर उभे राहावे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने तसेच निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने प्रशिक्षण देण्यात आले. त्याचबरोबर त्यांना मान्यवरांच्या हस्ते मोफत शिलाई वाटप करण्यात आले. जिल्हा महिला पनवेल शहर अध्यक्षा राजश्री कदम व पनवेल शहर जिल्हा उपाध्यक्ष हर्षल पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी खासदार सुप्रिया सुळे, खासदार व निलेश लंके प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा निलेश लंके, आमदार रोहिणी खडसे, महाराष्ट्र राज्य महिला उपाध्यक्षा भावना घाणेकर, नवी मुंबई जिल्हा अध्यक्षा सुलजा सुतार या उप- कार्यक्रमाला उपस्थित होत्या. निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या दोन महिन्यापासून महिलांना शिलाईचे प्रशिक्षण दिले जात आहे. त्या महिलांना मान्यवरांच्या हस्ते मोफत शिलाईचे वाटप करण्यात आले. उपस्थित असलेल्या महिलांसाठी लकी ड्रॉ काढण्यात आली. या लकी ड्रॉमध्ये यशस्वी झालेल्या महिलांना महाराष्ट्र राज्य महिला सरचिटणीस वंदना राजपूत व अन्य महिलांच्या उपस्थितीत पैठणी साडी देण्यात आली.
एक साडी आणि एकच चिठ्ठी ताईंच्या हस्ते काढली होती, तर ती साडी या लकी गर्लला मिळालेली आहे. तिचं नाव काय? प्रेरणा नरवाडे. हिला ही साडी मिळालेली आहे. आणि असेच कार्यक्रमात
इथे खारघरला घेण्यात आला. महिला सबलीकरण आणि महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं याच्यासाठी शिलाई मशीनचा अतिशय उत्तम कार्यक्रम त्यांनी घेतला. त्याला मार्गदर्शक निलेश लंके प्रतिष्ठानही राहिलेले आहेत. त्यामुळे एकत्र मिळून रोहिणीताई आणि या सगळ्यांच्या वतीने हा कार्यक्रम होतो. आमच्या महिला भगिनी इथे कार्यरत आहेत आणि महिलांनी एकच मागणी केली की महाराष्ट्र सरकारचं वर्तमानपत्रात बातमी अशी आली होती, त्या महिला सांगत होत्या की वर्तमानपत्रात बातमी आली आहे की नवीन दारूची दुकानं महाराष्ट्र सरकार देणार आहेत. तर सगळ्या महिलांनी अशी मागणी केली की नवीन दारूची दुकानं ही करू नका आणि ड्रग्सच्या बाबतीत महाराष्ट्र सरकारनी याच्यात काहीतरी लक्ष घातलं पाहिजे, नाहीतर पुढची नवीन पिढी ही प्रचंड अडचणीत येईल, असं एक आई म्हणून इथल्या सगळ्या महिला भगिनींनी त्याचा प्रचंड विरोध केलेला आहे.
महिलांसाठी एक महिला मेळावा होता. गेल्या काही दिवसापासून आम्ही अ, महिला मेळाव्याचं नियोजन करत होतो. गेल्या चार पाच महिन्यापासून राजश्रीताई होत्या, अ, शेकपच्या ताई होत्या, आम्ही होतो. आम्ही सगळ्यांनी मिळून ह्या क्लासेस घेतले, त्यांना फ्री ऑफ कॉस्ट प्रशिक्षण दिलं आणि पुढे त्यांना एक कायमस्वरूपी रोजगार मिळावा त्यासाठी आम्ही शिलाई मशीन दिल्या. आणि नक्की भविष्यात आम्हाला महिलांसाठी जे जे काय चांगलं करता येईल आम्ही त्याच्यासाठी सेवेमध्ये आम्ही सगळे लोक तत्पर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संघर्षमध्ये ही ह्या शेकअपच्या ताई सगळ्यात आधी बंद करण्यासाठी सगळ्यात पुढे होत्या. आता हे सिस्टीम आहे, आमच्या पद्धतीने आम्ही सगळे प्रयत्न करू, शेवटी प्रशासन ठरवेल काय करायचं.
महिला सक्षमीकरण ही मागणी खारघर पुरती न राहता ती महाराष्ट्रभर करावी असं आजचं आव्हान राहिलं. वरिष्ठांचं काय भावना व्यक्त करा?
नाही नाही शंभर टक्के आम्ही आज आम्ही खारघर खारघरमध्ये आहोत. कालांतराने आम्हा आम्हाला आमच्या आदरणीय सुप्रियाताईंचा आम्हाला जर सपोर्ट असेल तर आम्ही हे सगळ्यासाठी महाराष्ट्र बाहेर आम्ही सगळ्या गोष्टी करू शकतो.
कारवाई करण्यास वेळ लागतोय म्हणजे याचा अर्थ तुम्ही आपण समजून घेतला पाहिजे की कारवाई करण्यासाठी वेळ का लागतोय. उत्पादन शुल्कापासून आपण सगळीकडे मीटिंग ऑल ओव्हर झालेल्या होत्या, तरी आजही या निर्णयाला काही स्थगिती आलेली नाहीये. विधान विधानसभेत पण त्यांनी लक्षवेधीमध्ये प्रश्न मांडलेला असून सुद्धा त्याला अजूनही विरोध झालेला नाहीये. याचा अर्थ समजून जायला पाहिजे की आपल्या जोडीने आपलेच दात असं हे राजकारण चालू आहे, गलिच्छ राजकारण चालू आहे. म्हणजे याचा अर्थ उद्या भविष्यात दारूबंदी होईल की नाही हे सांगता येत नाहीये, पण आम्ही जी आमची लढाई आहे ती कायम परस्पर चालूच ठेवणार आहोत. आज चार ते पाच महिन्यापासून चालू आहे. आज म्हणजे बऱ्यापैकी आज हर्षल भाऊनी आज जी मेहनत घेतलेली आहे ती आज फळास आलेली आहे. आज सुप्रियाताई सुळे यांचं येणं, भावनाताई घाणेकर या असतील, आपल्या रोहिणी खडसेताई आहेत, निलेश लंके साहेब आहेत, हे हे आपल्या या उपक्रमासाठी येणं म्हणजे आपलं भाग्य भाग्य लाभलेलं आहे आपल्यासाठी. आणि महिला रोजगार हा जो आहे रोजगार हा महिलांसाठी चांगला उपक्रम यांनी राबवलेला आहे आणि त्याला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला भेटलेला आहे. वेळ त्यांच्यावर कदाचित येणारच आहे आणि त्यांनी सांगितलं होतं की ते माझ्या मिस्टरांवर गुन्हा दाखल करणार आणि आम्ही त्या गुन्हा दाखल अजून केलेला नाही असं मला वाटतं, कारण आम्हाला कसलीही नोटीस अजून आलेली नाहीये. आम्ही वाट बघतो ती नोटीस आम्हाला कधी येते, कारण आम्ही पूर्णपणे त्या तयारीत आहोत त्या त्या नोटीसला उत्तर कसं द्यायचं आणि काय द्यायचं ते. कारण नगरसेवकाचं नाव असल्याशिवाय आज आमदार साहेब एवढे गप्प काय आहेत, कारण त्यांच्या जोडीने त्यांची जी असं आलेलं आहे ते आपल्या नगरसेवकांना काही गोष्टींवर आळा घालत नाहीयेत, पण आम्ही विरोधक म्हणून आम्ही या गोष्टीला विरोध करतो तर आम्हाला ते लोक दाब दबाव आणण्याचा प्रयत्न करत आणि हा दबाव आम्ही अजिबात खपवून घेणार नाही.
त्यांचं म्हणणं आहे की हे जो तुम्ही उत्तर मागितलं आहे त्यामध्ये ते खोटं आहे, माझं नाव त्याच्यामध्ये नाही आहे. पुरावा देखील त्यांच्याकडे
पुरावा त्यांच्याकडे पण आहे आणि पुरावा आमच्याकडे पण आहे. या गोष्टीला पुरावा. आणि त्यांचं म्हणणं असं की आम्ही याच्यामध्ये काही छेडछाड केली आहे, तर छेडछाड केली असेल तर फॉरेन्सिक रिपोर्टनुसार त्यांनी हे दाखवून द्यावं आम्हाला.
खरं तर मी तुमच्या सर्वांचे आभार मानेल की एखादी महिला कुठेतरी प्रयत्न करते तेव्हा तुमची सर्वांची साथ मिळते. आणि माझ्या महिला माझ्या पक्षातील सर्व वरिष्ठ नेत्यांचे मी खरंच मनापासून आभार मानेन की तळागाळातील एखादी महिला प्रयत्न करत असेल तर मोठ्यातला मोठा नेता सुद्धा चार महिलांसाठी सुद्धा ती ते आपल्या कार्यकर्त्यासाठी उपस्थित राहतात. त्याबद्दल मी आमच्या वरिष्ठ नेत्यांचे मी नक्कीच आभार मानेल. खरं सांगायचं तर लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि लंके प्रतिष्ठान यांचा आयोजित होता. युवक होते ह्याच्यामध्ये, सगळी महिला आघाडी आम्ही आयोजित केला महिला मेळावा. सुप्रियाताईंना मी सहज बोललो की ताई असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे. सुप्रियाताई बोलले तू प्रयत्न करतेस तर तू चार महिलांचा जरी मेळावा केला तर मी तुझ्यासाठी उपस्थित असेल, कारण तू जे करते संघटनेचं काम त्या संघटनेला कुठेतरी ताकद दिली पाहिजे, तर तू पुढे चल, आम्ही तुझ्या बरोबर आहे. लंके साहेबांनी लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून राजश्रीताई तुम्ही पुढे चला, हर्षदला घेऊन तुम्ही पुढे निघा, मी तुम्हाला जिथं अडचण येईल तिथं मी तुमच्या अडचणीला उभं राहील असा एक शब्द दिला. मग आम्ही चार महिन्यापासून महिलांचे टेलर क्लास घेतले, आरी वर्क क्लास घेतले आणि महिलांना पूर्ण क्लासमध्ये हे केलं, शिकवून काढलं. आणि त्यानंतर मग हा मेळाव्याचा आम्ही तयारी केली आणि पंधरा दिवसामध्ये हा मेळावा आम्ही केला आणि तो आज यशस्वी झाला. तर आज त्या मेळा ह्या मेळाव्यामध्ये विशेषतः महिलांसाठी अशा प्रकारे मशनी दिल्या की अपंग महिला आहेत, त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक महिला आहे, विधवा महिला आहे, गृहिणी महिला आहे आणि घरकाम करणाऱ्या महिला आहे. महिला ही महिलाच असती, पण अशा प्रवर्गातल्या महिलांचा महिलांसाठी आम्ही मदत करायचं ठरवून त्या महिलांना ती मशीन दिली. आज त्या महिला स्वतः सक्षम व्हायच्या मार्गात आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचं यामागचं आमचं प्रमुख भूमिका अशी होती की खारघरमध्ये एक गारमेंट उभं करायचं, पण ते कशा पद्धतीने करायचं ते अजूनही आम्हाला समजत नाही. परंतु ताई म्हणल्या जो जो प्रयत्न तुम्ही कराल त्याला त्याला मी सहकार्य करेल, जसं जसं तुम्ही कराल त्या त्या परिस्थितीमध्ये मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. तर मला शंभर टक्के अपेक्षा आहे की सुप्रियाताई इथं बसलेले सर्व महिलांच्या पाठीशी उभे राहतील आणि महिलांना रोजगार कसा येईल किंवा तो कसा आणता येईल ह्याचा शंभर टक्के विचार करतील आणि ते आम्ही अपेक्षाच करतोय आणि त्या करणारच, त्या तसं बोलूनच गेले. आणि दोन ते तीन दिवसानंतर सुप्रियाताई बोलल्या की माझ्या ऑफिसला येऊन जा, मी पर्सनल बोलते तुम्हाला. पुढे आता काय त्या बोलतील ना त्यांच्या आज्ञेचं नक्की पालन मी करेन.
Thank you.
नमस्कार, मी साधना ढवळे, प्रदेश सचिव, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब गट. आज या ठिकाणी आमचे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आदर्श घेऊन आज या ठिकाणी निलेश लंके प्रतिष्ठान, आमचे लंके साहेब यांचाही आभार व्यक्त करते आणि आमची मैत्रीण की या त्यांच्या ठिका वेळेस नेहमी मी उपस्थित असते, महिलांना आम्ही मार्गदर्शन करत असतो. आमच्या राजश्रीताई कदम, मूर्ती छोटी कीर्तिमान अशा पद्धतीने त्यांच्या बाबतीत जर बोललं तर काही वावगं ठरणार नाही. पेक्षा आमची माऊली आदरणीय सुप्रियाताई सुळे या ठिकाणी येऊन गेलेल्या आहेत, त्यांचे मार्गदर्शन आमच्या महिला भगिनींना या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि निश्चितच आम्ही महिला सक्षमीकरण आणि ज्या विधवा महिला आहेत, गोरगरीब या महिलांसाठी त्यांचा उदरनिर्वाहाचं साधन म्हणून या ठिकाणी मशीन वाटपाचा कार्यक्रम आज या ठिकाणी घेतलेला आहे. आणि निश्चितच आमची छोटीशी सुरुवात आहे आणि इथून पुढे राजश्रीताई असू द्या किंवा इतर आमच्या महिला भगिनी सदोदित, मी स्वतःही कोपरखैरण्याला राहते, जवळजवळ पंचवीस सव्वीस वर्ष राष्ट्रवादीचं निष्ठा निष्ठेने काम केलेलं आहे आणि निश्चितच आम्ही महिलांच्या पाठीशी नेहमी उभे राहणार आहोत आणि त्यांना आधार त्यांचा बनणार आहोत. धन्यवाद.
आणि सुप्रियाताईंनी सर्वप्रथम महिला बचत गटाचं जे टार्गेट उचललेलं होतं, आज महिला बचत गटाच्या माध्यमातून सर्व पक्ष काम करतात, पण जे मुळं रवण्याचं काम सुप्रियाताईंनी केलं होतं, तर आज खरोखर त्या महिला भगिनी सक्षम होताना आणि खारघरमध्ये सर्व युवकांचं योगदान महिलांच्या पाठी उभं राहणार आहे. घरातील सक्षमीकरणाचं जे टार्गेट आहे ते महिला तयार करणार आहेत, स्वतः त्या मेहनत करणार आहेत आणि अतिशय उत्कृष्ट असं खारघरचं स्पेशल गारमेंट एनसीपीच्या माध्यमातून आम्ही उभं करणार आहोत.
आणि राज- राष्ट्रवादी जर जिवंत असेल तर फक्त आणि फक्त आमच्या राजश्रीमुळे जिवंत आहे आणि राजश्रीने ती पुढे नेलेली आहे.
राष्ट्रवादीतून आणि राजश्री ताईच्या माध्यमातून जे राष्ट्रवादी पक्षातून जे विखुरलेले जे बांधव आहेत, भगिनी आहेत, ते आता नव्याने जोडले जाणार आहेत. याची मी मनापासून राजश्री कदम मॅडम यांचं मनापासून अभिनंदन करते आणि आजचा कार्यक्रम आमचा अतिशय मनापासून संपन्न झाला याचा मला अतिशय आनंद आहे. धन्यवाद.
आदरणीय सुप्रियाताई सुळे ताईनं सांगितलं की आता घर सुद्धा सोडलं नाही, मीडियाच्या माध्यमानं सातत्यानं ताईंना, आणि म्हणूनच आता इंद्रायणी काठावरचा जो अगदी त्या नदीवरचा पूल पडल्यानंतर ताईंच्या सोबत media.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.